सोबत आहेत वहिनी, काय आव्हान कराल नागरिकांना?
प्रभाग क्रमांक दोन मधून पुन्हा वनिताताईला एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब व आपले आमदार साहेब रवी पाटील साहेब, अरविंद मोरे साहेब यांनी पुन्हा उमेदवारी दिलेली आहे वनिता दुर्योधन पाटील यांना. आम्हा आमच्यावर जनतेचा या परिसरातला पूर्ण पूर्ण विश्वास आहे. आम्ही हॅट्रिक झालेली आहे आमची. हर्षलीला पण आपण निवडून आणलेली आहे, हर्षिला थवील म्हणून आम्ही दोन वेळा झालोय, आमची वनिताचा माझा पण. म्हणून आमच्या या जनतेचा पूर्ण विश्वास आहे. म्हणून आम्ही या वेळेस पण भरघोस मतांनी निवडून येऊ ही आमची इच्छा आहे.
नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांचा घरोघरचा प्रतिसाद आहे. रोज ऑफिसचा विचारता, दादा तुम्ही उभे आहात, ताई उभे आहेत, आम्ही तुम्हाला मतदान करू, शिवसेनेलाच मतदान करू, धनुष्यबाणाला मतदान करू.
आव्हान काय कराल नागरिकांना?
आव्हान आमचं आव्हान तर पूर्ण झालेलंच आहे. जो आता राहिलेले बाकी काय थोडाफार रस्ता बिस्ता असेल ते ते आमचे ते बाकी आहेत, ते बाकी आहेत थोडेफार रस्ते, ते आम्ही या ज्या या वेळेस पण पूर्ण करून टाकू.
आम्ही साहेबराव खरात, इथं बालाजी नगरमध्ये राहतो. अर्ध्या रात्री बी जावा, बारा वाजता, एक वाजता तरी कधी नाही म्हणत नाही. फोन करा तरी हे म्हणजे येतात सगळे. आमचे थोडेफार कामे आता आले तर सगळे आमचे काम आम्ही हे करून घेऊ. पण खूप चांगलं आहे, खूप त्यांनी आजकालचे नाही, खूप सगळं सगळ्यांसंग मिळून मिळून कधी फोन करा, कधी घरी जा, कधी हे करणार नाही.